मुलांच्या डब्यामध्ये रोज रोज काय द्यावं हा प्रश्न तुम्हालाही पडत असेल तर नक्की हा व्हिडिओ पहा. आज आपण मुगाच्या डाळीचे आप्पे बनवले, ते पहा मऊ लुसलुशीत अगदी इडलीसारखे. आणि त्याच मिश्रणापासून हा दुसऱ्या प्रकारचा नाश्ता, जर दोन डबे द्यायचे असतील तर दोन्ही डब्यासाठी झटपट बनणारा हा नाश्ता आहे. चला तर पाहूया. एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी तांदूळ, जे रोज आपण भातासाठी वापरतो तेच तांदूळ मी रात्रभर भिजत ठेवले होते आणि मी एक बॅच हाफ काढून घेतलेत मिक्सरमधून. आता जे अर्धे तांदूळ आणि डाळ राहिली त्यात मिरच्या, हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. 2 चमचे दही घालून घेऊया. आता आपला नाश्ता थोडासा मऊ होण्यासाठी मी अर्धी वाटी यात रवा टाकला आहे. आता हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता आपलं संपूर्ण मिश्रण वाटून झालं आहे, डाळ आणि तांदूळ. आता याला एकसारखं फेटून घेऊया, म्हणजे थोडं फ्लफी होईल. आणि ह्याच्यामध्ये आता मी एक पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला आहे, जसं आपले उत्तप्पे छान मऊ होण्यासाठी. जर तुम्हाला सोडा नको असेल तर जसं आपण इडली बॅटर फर्मेंटेशनसाठी ठेवतो 12 तास, तसं तुम्ही त्याला अजून 12 तास फर्मेंटेशनसाठी ठेवा, म्हणजे छान फ्लफी होऊन जाईल मिश्रण. जर झटपट बनवायचं असेल तर एक पाव चमचा मी सोडा टाकलेला आहे खाण्याचा. आता मी आप्पे पात्राला तेल लावून छोटे छोटे आप्पे करून घेतले. जसं तुम्ही नेहमी करता आप्पे त्या प्रकारेही करू शकता. जर मऊ करायचे असेल इडलीसारखे तर या प्रकारे स्टीम करून करू शकता. खाली मी पाणी ठेवले गरम करायला कढईमध्ये आणि त्यात आता आपल्याला इडली जशी आपण स्टीम करून घेतो त्या प्रकारे करून घ्यायचं आहे. इडली किंवा ढोकळा. हे पहा, टूथपिक घालून बघूया. एक 10 मिनिटानंतर लगेचच होतात. आता थंड झाल्यानंतर काढून घेऊ. हे आप्पे असेही छान लागतात खाण्यासाठी. जर तुम्हाला अजून भाज्या टाकायच्या असतील तर बारीक कट करून भाज्या टाका, म्हणजे वेगळी काही चटणी वगैरे द्यायची गरज नाही आहे. मऊसूद झालेत. आता मी चटणी बनवलेली नाही आहे म्हणून आपण याला थोडासा तडका मारून घेऊया, जसं आपण ढोकळ्याला मारतो त्या प्रकारे जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून. त्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालू शकता बारीक कट करून आणि त्यातच मसाले घालून जर केले तरी मसाला आप्पे छान लागतात. या प्रकारे जिऱ्याचा तडका मारला, मस्त लुसलुशीत असे आपले मसाले आप्पे तयार झालेत. तुम्हाला मुलांच्या डब्यामध्ये रोज रोज काय द्यावं हा प्रश्न पडत असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. हे पहा, मस्त असे आप्पे तयार झालेत. आता त्याच मिश्रणाचे तुम्ही छोटे छोटे उत्तप्पे करू शकता किंवा या प्रकारे बंदोसे करू शकता. मी कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यात थोडेसे जिरं, मोहरी टाकून घ्यायचं आहे.
आणि थोडासा कढीपत्ता. तुम्ही नेहमीसारखे उत्तप्पे करू शकता तव्यावरती टाकून, जसं आपण भाज्या वगैरे घालून करतो, किंवा मग या प्रकारे थोडासा बन डोसा जसा बनवतो आपण त्या प्रकारे करू शकता. म्हणजे दिसायलाही चांगलं दिसेल आणि नेहमी तेच करण्यापेक्षा थोडासा वेगळा प्रकार नक्की ट्राय करून बघा. आता हा बन डोसा झालेला आहे. आपल्याला 1-2 मिनटं ह्याच्यावरती झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटानंतर आपण दुसऱ्या साईडला परतून घेऊया. दुसऱ्या साईडला थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे दोन्ही साईडनी. थोडंसं मध्ये जाड असल्यामुळं आपल्याला तेल टाकून 1-2 मिनटं झाकून ठेवावं लागेल. 2 मिनटानंतर हे पहा, थोडं वेगळ्या प्रकारचा नाश्ता नक्कीच मुलं आवडीने खातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.